गेल्या सहा वर्षांपासून आम्ही पुणे महानगरपालिकेत गेलोय असं म्हणत समाविष्ट चौतीस गावांचे शासन नियुक्त सदस्य Sachin Vishnupant Dangat यांनी shivane, उत्तमनगर, kondhave dhawade आणि new kopare भागातील समस्यांचा पाढाच उपमुख्यमंत्री अजित पवारांसमोर वाचलाय. baramati loksabha मतदारसंघाच्या उमेदवार sunetra पवार यांच्या प्रचारासाठी अजित पवार यांच्या सोसायटी बैठका आणि कोपरा सभांचं आयोजन या चार गावांमध्ये करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अजित पवारांनी sachin dangat यांनी मांडलेल्या सर्व समस्या टिपून घेत त्यावर उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलंय. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे एक ते तीन बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
गेल्या सहा वर्षापासून आम्ही कॉर्पोरेशनमध्ये आहोत, कॉर्पोरेशनचा टॅक्स भरत आहोत. पाण्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली दादा या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं, उपोषण केलं. कॉर्पोरेशन नगरपालिकेला कुठल्या प्रकारचा महानगरपालिकेने निधी दिला नाही. निधी आला असेल तो फक्त रोडचे खड्डे बुजवण्यासाठी आणि लाईट लावण्यासाठी. आमदार साहेबांनी या ठिकाणी आम्हाला इतका चांगल्या प्रकारचा निधी दिला, त्यामुळे आम्हाला या ठिकाणच्या नागरिकांना खुश ठेवता आलेला आहे. दादा, ही एक आमची मागणी आहे. तुम्ही जो आता आमदार साहेबांनी तुम्ही जो जी आर काढलेला आहे टॅक्स बाबतचा, खरं खरंच तो आमच्या सगळ्या नागरिकांना दिलासा देणारा जी आर आहे. हा तीन पट टॅक्स तुम्ही सिंगल केला, डबलवर केला तर आमच्या नागरिकांना त्यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. दादा, या भागात आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून आमदार साहेबांच्या माध्यमातून दहा कोटी रुपयाचा रो रस्ता केला सहा सात वर्षापूर्वी, पण आता तो मेन रस्ता सगळ्यांना कमी पडणार आहे. या भागातील सर्वसामान्य जनता जी काम करणारी आहे ती सकाळी जाताना येताना हप्त्यातून दोन ते तीन वेळा या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या मेन रोडला आहे. दादा, हा कॅनेल रोडचा रस्ता आपल्या ताब्यात आहे. याला जर तुम्ही निधी उपलब्ध करून दिला तर आमची वीस पंचवीस वर्षाची पुढची ट्रॅफिकची समस्या संपणार आहे. दादा, या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की आजपर्यंत आपण जे प्रश्न मांडले, आत्ता दादा बोलत असताना एक प्रमुख प्रश्न शेवटचा आहे माझा. दादा, या भागातील आमची सगळे जनता, जसं मी तुमच्याशी बोललो, ग्रामपंचायतच्या ऐंशी टक्के स्कीम आहे, कलेक्टर याने वीस टक्के आहे. ऐंशी टक्के लोकांना त्यांचा तीन पट टॅक्स लागलाय का तर ती कामं नियमित नाहीये. तर दादा, गुंठेवारी जर हा कायदा आता तुम्ही अंमलात आणलेला आहे, पण एका फ्लॅटला कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये दंड भरावा लागत आहे. हा दंड जर दादा कमी केला तर खरं खरंच सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणे आत्ता पण उभी राहील आणि भविष्यात नेहमी उभी राहील, असाच आमदार साहेबांच्या वतीने दादा तुम्हाला शब्द देतो.
माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की इथले मगाशी सचिननी बोलत असताना, भीमरावजींनी बोलत असताना काही प्रश्न मांडले.
मित्रांनो, मूलभूत प्रश्न आहेत ज्याचा उल्लेख मगाशी झाला. एक तर इथं आमच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. वास्तविक आपल्या उशाला धरण आहे, तरी देखील आया बहिणींना पाण्याची कमतरता त्या ठिकाणी भासते. टॅक्सचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये आम्ही एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस महायुतीच्या सरकारने त्याला स्थगिती दिलेली आहे. आम्हाला त्याच्यातनं मार्ग काढायचा आहे. परंतु आमच्या पुढं ज्यावेळेस प्रस्ताव आला, ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, सगळ्या महायुतीच्या आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, त्यावेळेस आम्हाला अध्यादेश नवीन काढण्याच्या करता वेळ नव्हता, म्हणून सध्या आम्ही स्थगिती दिलेली आहे. मी आपल्याला नम्रतापूर्वक सांगतो की ह्या टॅक्सच्या बाबतीमध्ये माझी सी एमची म्हणजे एकनाथराव शिंदेची आणि देवेंद्रजींची काही चर्चा झालेली आहे आणि त्याच्यातून कसा मार्ग काढायचा हे पण आम्ही ठरवलेलं आहे. फक्त त्याच्याकरता आचारसंहिता संपण्याची आम्ही वाट बघतो. तुम्ही म्हणाला Ajit Pawar आता काय तुला मत पाहिजे सात तारखेला, तू सांगशील ते आम्ही ऐकू, बटन दाबून घेशील आमच्याकडनं, तुझ्या बायकोला निवडून नेशील आणि परत काय ये रे माझ्या मागल्या, तसं नाही. त्यामध्ये नंतर मला विधानसभेला पण महायुतीच्या उमेदवारांना मतं मागायला यायचं आहे. आम्ही महायुतीला मतं मागायला आलं तर तुम्ही म्हणा ए चल पाय मतं मागू नको, तो खोटा आहे थापाड्या बाजूला होईत ना, अशी वेळ मी तुमच्यावर येऊन देणार नाही. परंतु मी शब्दाचा पक्का आहे. मी कामामध्ये तडफदारपणे काम करतो. मी एखादं काम मनावर घेतल्यानंतर ते तडीस नेतो. एक तर मी कुणाला शब्द जास्त देत नाही आणि शब्द दिला तर मग मागं हटत नाही, तो शब्द पुराच करतो. ही माझी महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. त्याच्यामुळं हे जे काही पाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत त्याला मला स आमच्या पी एम सी कमिशनरला घेऊन बसावं लागेल, आय एमचे लोकप्रतिनिधींना घेऊन बसावं लागेल. आणि याच्यामध्ये मागं ज्या लाईन टाकल्या, खरं तर दिलीप बराट्यांना आठवत असेल की पाठीमागच्या काळामध्ये वारजे येथील एम जी पीची पाणी योजना हे चार गावांना हस्तांतरित करून मी दिली, त्यावेळेस अठरा कोटी रुपये मी भरायला सांगितलेले होते. पण त्यावेळेस गावची लोकसंख्या आणि त्यावेळेस असणाऱ्या एकंदरीत परिस्थिती ते बघता ती पाईपलाईन टाकली गेली. पण तुम्ही इतके झपाट्याने इथं नागरीकरण केलेलं आहे आणि काही न बोललेलं बरं, कसं झालं काय झालं, आणि त्याच्यामुळं पाण्याची पाईपलाईन पडली बारकी, ती आम्हाला वाढवावी लागणार आहे. काही भागामध्ये आम्ही तशा पद्धतीनं काम घेतलंय. आपल्या इथं पुण्यामध्ये मेट्रोचं काम चाललंय, ते फक्त कात्रज ते निगडीपर्यंत चाललेलं आहे. इकडं आता आम्ही वनाज ते रामवाडी करतोय, परंतु ती आम्हाला चांदणी चौकापर्यंत न्यायची, तिकडं आम्हाला वाघोलीपर्यंत, इकडं आम्हाला हडपसरच्या पुढं लोणीकाळभोर वाघवस्तीपर्यंत न्यायची. इकडच्याही भागात मेट्रो आणावीच लागणार आहे. त्याशिवाय वाहतुकीची कोंडी सुटू शकत नाही. किती अलीकड लोक झट जातात आणि वाहन घेतात आणि रस्ते अपुरे. मगाशी तुम्ही बोलत असताना सांगितलं इथं कॅनॉलचा, त्याबद्दल पण आम्ही मार्ग काढलेला आहे. त्याच्या आधीच्या काळामध्ये मी सरकारला असं म्हणत होतो आणि Pune कॉर्पोरेशनला म्हणत होतो मी कॅनॉलची खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत सगळ्या कॅनॉलची जागा देतो, तुम्ही मला त्याचा टी डी आर द्या, परंतु वॉटर बॉडी असती त्याचा टी डी आर देता येत नाही, ही अडचण आहे. ती अडचण आता दूर करायचं कशी ठरलो आम्ही ठरवलं की दरवर्षी साधारण चारशे पाचशे कोटी रुपये कॉर्पोरेशनकडनं घ्यायचे, तेवढेच पैसे राज्य सरकारकडनं टाकायचे आणि इथनं जे बोगदा म्हणजे कॅनॉल बंद करून म्हणजे कॅनॉलच्या ऐवजी बोगद्याचं काम सुरू करायचं आणि तो बोगदा फुरसुंगीला स्ट्रेट काढायचा, त्याच्यामुळं तीन एक टी एम सी पाण्याची बचत होणार आहे. पाणी जे वायफळ वाया जातं ते जाणार नाही. आणि हा सगळा रस्ता म्हणजे कॅनॉल इरिगेशनचा माझ्या खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत जेवढी जागा आहे ती सगळी आम्ही महानगरपालिकेला हँडओव्हर करणार. त्याच्यातनं हा सगळा कॅनॉल मोठा रस्ता आपण करणार. जिथं रुंदी जास्त असेल तिथं ज्या मूलभूत गरजा असतात त्या मूलभूत गरजा तिथं कॉर्पोरेशन देण्याचा प्रयत्न करेल. छोटं उद्यान असेल किंवा आणखीन काही एखाद्या ठिकाणी मंडई छोटी करायची असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. एखाद्या जागेमध्ये स्मशानभूमी करायची तर ते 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 कसं करायचं ते आपण ठरवूया, पण तो एक आमच्या पुढं पर्याय. आत्ता मात्र कॅ कॅनॉलच्या शेजारी मला आठवतंय सायली इथं बसलेली आहे. सायलीनं मला सांगितलं होतं की दादा ह्या कॅनॉलच्या रस्त्याच्या तिथं चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकात आपण नव्वद लाख रुपये घेतलेले आहेत, ते बजेट टाकलेलं आहे. आचारसंहिता सुरू झाली की मी ते काम सुरू करतो. तिथं भीमरावजी पण आहेत, आम्ही पण आहोत, ते काम सुरू होईल. ते काम सुरू झाल्यानंतर यदा कदाचित पैसे कमी पडले तर राज्य सरकारची तिजोरी माझ्या हातात आहे, माझ्या हातात ती चावी आहे. त्याच्यावर कुठं, आणि तुम्हाला माहिती आहे माझ्याकडं सहा लाख साधारण पंचवीस हजार कोटीचं बजेट आहे आणि त्यामुळं काही मी त्याच्यातनं की डी पी डी सीमधनं पण मी ह्यावेळेस भीमरावजींना आणि काही माझ्या सहकाऱ्यांना निधी दिलेला आहे, काही त्याच्यातनं मी देऊ शकतो, काही मी पी एम सीला सांगू शकतो, काही त्याच्यामध्ये पी एम आर डी एमध्ये येत असेल तर पी एम आर डी एला सांगू शकतो.
अभिजित.
त्याच्यावर तुम्ही काळजी करू नका. तो आमचं दुर्लक्ष झालं. तुम्ही म्हणाला Ajit Pawar आज लयच सांगायला लागला रे आम्हाला, फारच तोंड तुझं वळवळ करायला लागलं. पण मागं माझ्याकडनं चुकलं, मी माणूस आहे, जो काम करतो तो चुकतो, मी चूक कबूल केलेली आहे, परंतु आता ती चुकीची पुनरावृत्ती मी होऊन देणार नाही.